कालवा रोडवरील नागरिकांना मिळाली हक्काची घरे, चाळीस वर्षाचा वनवास संपला. नगरसेवक समीरभाई सकपाल यांच्या प्रयत्नांना यश. अधिकृत घरांचे पत्र घेताना कालवावासियांना अश्रू अनावर. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते अधिकृत घराचे पत्र वाटप. खासदार सुनील तटकरे, मंत्री आदितीताई तटकरे, अनिकेत भाई यांच्यामुळेच कालवावासियांना मिळाली हक्काची घरं. समीरभाई सपकाळ. रोहा नगरपालिकेच्या हद्दीतील कालवा रोडवरील सतरा घरं ही गेली चाळीस वर्ष अधिकृत होत नव्हती, त्यामुळे तेथील नागरिकांना हक्काचं घर नव्हतं. सदर बाब येथील नगरसेवक समीरभाई सपकाळ यांच्या कानावर घातली. त्यांनी तेथील नागरिकांना एकत्र करून समीरभाई सपकाळ यांनी शासनाकडे व खासदार सुनील तटकरे यांच्याकडे पाठपुरावा केला. सदर सतरा घरं ही अधिकृत केली. तसेच पत्र उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते घर मालकांना भव्यदिव्य कार्यक्रमात देण्यात आले. यावेळी कालवा रहिवासी हे नगरसेवक समीरभाई सपकाळ यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना पेढे भरून त्यांचा आभार व्यक्त केले. यावेळी उपस्थित कालवा रहिवासी यांना अश्रू अनावर झाले, त्यांना गहिवरून आले. गेली चाळीस वर्ष आम्ही घरात राहत होतो, परंतु हक्क नव्हता. ती हक्काची घरं समीर सपकाळ यांच्या प्रयत्नातून आम्हाला मिळाली. आम्ही त्यांचे सदैव ऋणी आहोत. त्याचबरोबर यावेळी माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे व नगरसेवक शिल्पाताई धोत्रे यांचे सुद्धा योगदान असल्याचं सांगत त्यांचा आभार, अशी प्रतिक्रिया कालवावासी रहिवाशांनी व्यक्त केली आहे.
मी किशोर सानप. आम्ही कालवा रोड गणेशनगर येथील रहिवासी, सर्व रहिवासी. आज आमची घरे आज आमच्या नावावर झालेली आहेत. ती एक शक्य झाले ते म्हणजे समीरभाई सपकाळ, शिल्पाताई धोत्रे, अनिकेतभाई तटकरे, अदितीताई तटकरे आणि आपले खासदार साहेब सुनीलजी तटकरे यांच्यामुळे, यांच्या प्रयत्नातून झालेले आहेत. आज आमची घरे जवळजवळ चाळीस वर्ष अनधिकृत होती, आज ती अधिकृत झालेली आहे. त्याचा आम्हाला आज प्रमाणपत्र भेटलेलं आहे. त्याच्याबद्दल आम्ही समीरभाई आणि तटकरे कुटुंबियांचे, शिल्पाताई धोत्रेंचे आभार व्यक्त करतो.
तटकरे साहेब बोला.
बोला बोला.
तटकरे साहेब, आदिती ताई, अनिकेत तटकरे आणि समीर भाई, शिल्पा धोत्रे यांनी आमच्यासाठी खूप धावपळ केली. त्याच्यामुळं आमची ही कामं पटापट झाली आणि पूर्ण झाली. समाधान आहे.
बोला.
आज आमची घरं चाळीस वर्षे रखडली होती, ते समीर भाईंनी क आमचं काम करून दिलेलं आहे. ते आता आमच्या ताब्यात मिळालेलं आहे, त्याच्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
दोन हजार एकवीसला प पहिल्यांदा महाराष्ट्र शासनाने ही योजना आणली का सरकारी जमिनीवरची जी अतिक्रमणं आहेत नागरिकांची ती त्यांना अधिकृत करून द्यायची. आणि त्यावेळेला आम्ही नगरपालिकेत ठराव घेतला. त्यावेळेला ठराव घेताना माझी सहकारी सौ शिल्पाताई धोत्रे, त्यावेळचे नगराध्यक्ष संतोषजी पोटफोडे आणि माझ्या सर्व नगरसेवकांनी, उदाहरणार्थ महेशजी कोलटकर असेल, मयूरजी दिवेकर असेल, अहमदभाई दर्जी असतील, महेंद्र गुजर असतील आणि सर्व जे काय नगरसेवक आहेत त्यांनी ठराव घ्यायला मला मदत केली. तो ठराव घेतला आम्ही. त्याच्यानंतर प्रोसिजर चालू झाली. ती प्रोसिजर चालू झाल्यानंतर मोजणी झाली. पुन्हा आमची मुदत संपली, पण त्याच्यानंतरही सहा महिन्यापूर्वी पुन्हा मोजणी झाली. त्यावेळेला आम्ही सर्व तिथे हजर होतो. या सर्व ग ग्रामस्थांचं दुःख आम्हाला माहीत होतं का एवढ्या वर्ष चाळीस वर्ष हे अनधिकृत घरात राहत आहेत, त्यांना घरं त्यांची अधिकृत करून देण्यासाठीचे आमचे प्रयत्न जोरात चालू होते. आणि ह्या सर्व कामांमध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका किंवा आदेश हा माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब, माननीय नामदार आदितीताई तटकरे, माननीय आमदार आणि आमचे युवा नेतृत्व अनिकेतभाई तटकरे यांनी ह्या सर्व कामामध्ये मोलाचं सहकार्य केलं आणि केवळ त्यांच्यामुळेच आजचा हा सोनियाचा दिवस आम्हाला सगळ्यांना बघायला मिळाला. हे माझे सगळे सहकारी, त्यांची घरं आज अधिकृत झाली, त्या आनंदामध्ये ते आज माझ्या घरी मला पेढे द्यायला, माझं स्वागत करायला आणि अभिनंदन करायला ह्या इथे आले. मला खरोखर आज आनंद आहे. पण हे सर्व क्रेडिट जे आहे हे माननीय खासदार तटकरे साहेब, माननीय नामदार आदितीताई तटकरे आणि माननीय आमदार अनिकेतभाई तटकरे यांचे आहे. आम्ही, मी आणि शिल्पाताईंनी ह्यामध्ये केवळ एक सर्व कागदपत्र तयार करणे किंवा जे काही सरकार दरबारी करायचे ते करणं हे काम केलं. ह्या संदर्भात आमच्या कमीत कमी दहा ते पंधरा वेळा ह्या कालव्या रोडला मीटिंग झाल्या. प्रत्येकाची ॲफिडेव्हिट करणे, बॉन्ड आणणे, असेसमेंट आणण्यापासून, दाखले आणण्यापासून जी जी कामं होती ती आम्ही केली. यामध्ये सर्व ह्या माझ्या बंधू आणि भगिनींनी भगिनींनी खूप सहकार्य केलं आणि आज आजचा दिवस हा त्यांच्यासाठी त्यांच्या आयुष्यातला एक महत्त्वाचं काम झालेलं आहे आणि त्याच्यामुळे आम्ही ह्या तटकरे कुटुंबांचं खरोखर आभारी आहोत. आणि आज माझं अभिनंदन करायला बोला किंवा आभार मानायला हे जरी माझ्याकडे आले असेल तरी खरे आभार आम्ही त्यांचेच मानतो. हे सर्व जे आज आलेले आहेत त्यांच्यासाठी मी एवढंच एक सांगू शकतो का हे काम करण्यामध्ये माझा खारीचा वाटा आहे, पण ह्याच्या पुढे तुम्हाला जेव्हा जेव्हा माझी गरज पडेल तेव्हा तेव्हा मी तुमच्यासाठी हजर आहे. हे काम झालं म्हणून आपले ऋणानुबंध संपलेले नाहीत, ते ऋणानुबंध कायम आहेत. तेव्हा ह्या दिवसापासून पुढे माझी जबाबदारी वाढलेली आहे. जरी मी हे काम केलं, परवाच्या दिवशी मी म्हटलं का आता हे काम केलं, माझा विषय संपला, तर ते बोलतात नाही, तुम्ही ह्याच्या पुढे रोज आम्हाला नेहमी आम्हाला सहकार्य करायला पाहिजे. तर माझा या सगळ्यांचे सगळ्यांच्या समोर एक शब्द आहे, तुम्ही जेव्हा जेव्हा हाक माराल तेव्हा तेव्हा मी तुमच्यासाठी हजर आहे. तुम्हाला सर्व तऱ्हेची मदत मी तुम्हाला करणार आहे. आणि ह्या सर्व प्रोसेसमध्ये आमच्या पत्रकारांनी पण माझी बाजू सगळ्या जगासमोर आणली आणि त्यांनी मला न्याय दिला, त्यांचा पण मी आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री संगीता सौ संगीता दिलीप पांचाळ, राजश्री राजेंद्र हातगावकर आणि शारदा दत्ताराम सानप यांनी येऊन आपलं सनद स्वीकारावी. यापूर्वी पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी माननीय नामदार कुमारी अदिती वरद सुनील तटकरे, मंत्री महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ हस्ते हनुमाननगरमधील सतरा अतिक्रमणे व नेहरू नगरमधील चार अतिक्रमणे नियमानुकूल करून करण्याबाबत द्रव्याची सनद वाटप करण्याचा कार्यक्रम संपन्न झाला होता. आज दोनशे अडुसष्ट मधील सोळा अतिक्रमणे नियमानुकूल करून त्याबाबत सनद देण्यात येत आहे. आता ही पाच लाभार्थी जे आहेत त्यांच्या त्यांना प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी सनद देण्यात येत आहे. बाकीच्या लाभार्थ्यांना सुद्धा सनद देण्यात येणार आहे.